नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत काशीफळाची भाजी. काशीफळाला गंगाफळसुद्धा म्हटले जाते. त्यासाठी मी एक पाव काशीफळ घेऊन ते चांगले चिरून घेतलेले आहे. काशीफळाच्या फोडी खूप बारीक करायच्या नाही, कारण इतर फळभाज्यांपेक्षा काशीफळ लवकर शिजते. त्यासाठी मी घेतले आहे जिरे, मोहरी, लसूण, थोडे खोबरे, हळद, धणे पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, कांदा, थोडे दाण्याचेकूट आणि एक पाव चिरलेला काशीफळ. आता मी भाजी करण्यास सुरुवात करणार आहे. एका कढईत तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकून त्याची फोडणी करून घेणार आहे. त्यानंतर मोहरी चांगली तडतडल्यावर थोडा कढीपत्ता टाकून घेणार आहे. आता त्यामध्ये कांडेले जिरे, लसूण आणि खोबरे टाकून ते चांगले एकदा परतवून घेऊ. हे सर्व चांगले परतून झाल्यावर त्यामध्ये चिरलेली हिरवी मिरची मी टाकून घेणार आहे आणि ती मिरचीसुद्धा लाल होईल तोपर्यंत परतवणार आहे. आता यामध्ये चिरलेला कांदा टाकून कांदा चांगला तांबूस होईल तोपर्यंत परतून घ्यावे. यात जर कांदा किंवा लसूण टाकला नाही तर ही भाजी भंडाऱ्यासारखी होणार आहे. आज मी तुम्हाला ही भंडाऱ्यासारखी भाजी करून दाखवणार आहे. यामध्ये आता मी धणे पावडर आणि हळद टाकून घेणार आहे. आता त्यामध्ये काशीफळ टाकून परत एकदा भाजी चांगली सर्व एकजीव होईल अशी परतवून घेणार आहे.
यामध्ये मी आता थोडा काळा मसालासुद्धा टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. भाजीत मी चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून भाजी एकदा चांगली परतून घेऊ. भाजीत मी जो आता काळा मसाला घातला आहे तो खानदेशी काळा मसाला आहे. हा मसाला कसा तयार करतात त्याचा व्हिडिओ मी आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता भाजी परतून झाल्यावर त्यात मी थोडा दाण्याचा कूट टाकून घेणार आहे. हे सर्व टाकून झाल्यावर भाजी पाच ते दहा मिनिटे झाकून ठेवावी, म्हणजे भाजी शिजून तयार होते. मी आता थोडी भाजी परत एकदा परतून घेणार आहे आणि परत पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे. पाच मिनिटात भाजी आपली शिजून चांगली मऊ होईल. कशी वाटली माझी ही काशीफळाची भाजी कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.